नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये बघा नवी मुंबई महानगरपालिका भरती पेपर या ठिकाणी आपण पेपर घेतलेला आहे. या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील पालघर हा जिल्हा. बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी साक्षर असलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वाधिक पावसाचे ठिकाण आंबोली हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा आंबोली या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो, तर आंबोली हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील आंबोली. बघा, हे ठिकाण सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? बघा, द्वैभाषिक मुंबई राज्य यांची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील 1 नोव्हेंबर सन 1956ला बघा द्वैभाषिक मुंबई राज्य यांची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्र राज्याचा बघा राज्यपक्षी खालीलपैकी कोणता? बघा, महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी खालीलपैकी कोणता आहे? बघा, महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी म्हणजेच हरियाल हा महाराष्ट्र राज्याचा या ठिकाणी राज्यपक्षी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, मिठागरांचा जिल्हा असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? बघा, मिठागरांचा जिल्हा असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील रायगड. बघा, या जिल्ह्याला मिठागरांचा जिल्हा या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सहावा बघा, रायगड हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, रायगड हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील रायगड हा जिल्हा बघा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, मकरंदगड बघा हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं शिखर आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, मकरंदगड हे महाराष्ट्रामधलं महत्त्वाचं शिखर सातारा या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे.
प्रश्न क्रमांक 8वा पहा, कृष्णा या नदीची उपनदी खालीलपैकी कोणती एक उपनदी आहे? बघा या ठिकाणी 4 नद्या आहेत, तर आपल्याला कृष्णा या नदीची उपनदी सांगायची आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, भीमा नदी बघा कृष्णा या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 9वा पहा, कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, कोल्हापूर ते पणजी बघा फोंडा हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक 10वा बघा, श्री बल्लाळेश्वर बघा हे अष्टविनायकाचं बघा बघा गणपती मंदिर आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी श्री बल्लाळेश्वर बघा हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा श्री बल्लाळेश्वर बघा हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर पाले जे की रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 11वा पहा, सागरेश्वर बघा हे हरणांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा सागरेश्वर हे हरणांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य बघा सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 12वा पहा, नॅशनल हायवे क्रमांक 50 खालीलपैकी कोणता नॅशनल हायवे क्रमांक 50 खालीलपैकी कोणता आहे? बघा पुणे ते नाशिक यांच्या दरम्यान बघा नॅशनल हायवे क्रमांक 50 आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र बघा जवाहरनगर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा जवाहरनगर बघा हे एक संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर भंडारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 14वा पहा, महाराष्ट्राला लागून एकूण किती राज्यांच्या सीमा आहेत? महाराष्ट्राला लागून एकूण किती राज्यांच्या सीमा आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, महाराष्ट्र बघा राज्याला एकूण 6 राज्यांच्या सीमा आहेत. प्रश्न क्रमांक 15वा पहा, मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारे तानसा बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं धरण? बघा तानसा हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा तानसा बघा हे धरण ठाणे या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे बघा नवी मुंबई महानगरपालिका भरती अतिसंभाव्य बघा 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे आणि बघा संबंधित या ठिकाणी विषयाचे या ठिकाणी बघा 3000 प्रश्नांचं PDF आहे. जर कोणाला बघा नवी मुंबई महानगरपालिका भरती बघा 8000 प्रश्नाचं महत्त्वपूर्ण अतिसंभाव्य PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व IMP PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गणपतीपुळे बघा हे समुद्र किनाऱ्यावरचं बघा निसर्गरम्य स्थान खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा गणपतीपुळे बघा हे स्थान रत्नागिरी या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण स्थान आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धुळे हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? धुळे हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, धुळे बघा हे शहर पांझरा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 18वा बघा, विल्सन हा बंधारा महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका नदीवर आहे? बघा, विल्सन हा बंधारा महाराष्ट्रामध्ये विचारले, खालीलपैकी कोणत्या नदीवरचा बंधारा आहे? विल्सन हा बंधारा कोणत्या नदीवरचा बंधारा आहे? विल्सन बंधारा बघा प्रवरा या नदीवरचा तो बंधारा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा आणि कोयना बघा याचा प्रीती संगम सातारा जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी संगम होतो? बघा, कृष्णा आणि कोयना यांचा संगम बघा, प्रीती संगम बघा सातारा जिल्ह्यामध्ये होतो, तर तो खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? तर तो या ठिकाणी कराड या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंढरपूर येथे अर्धवर्तुळाकार चंद्रासारखा बघा आकार धारण करणारी चंद्रभागा नदी म्हणजेच खालीलपैकी कोणती नदी होय? बघा, पंढरपूर येथील बघा चंद्रभागा नदी म्हणजेच बघा खालीलपैकी कोणती नदी होय? बघा, पंढरपूर येथील बघा चंद्रासारखा बघा अर्धवर्तुळाकार आकार धारण करणारे चंद्रभागा नदी म्हणजेच बघा भीमा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यग्रहण नेहमी खालीलपैकी कोणत्या दिवशी होते? बघा, सूर्यग्रहण नेहमी खालीलपैकी कोणत्या दिवशी होते? बघा, सूर्यग्रहण बघा नेहमी अमावस्येला या ठिकाणी होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये तेलबियाचं बघा सर्वाधिक उत्पादन हे होत असते? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा सर्वात जास्त बघा तेलबियाचं उत्पादन बघा हे जळगाव या जिल्ह्यामध्ये ते होत असते. प्रश्न क्रमांक 23 बघा, ठाणे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा? बघा, ठाणे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, ठाणे हा जिल्हा बघा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कोकण या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, आसाम या राज्यामध्ये सर्वात जास्त खालीलपैकी कशाचं उत्पादन होते? बघा, आसाम या राज्यामध्ये सर्वात जास्त उत्पादन खालीलपैकी कशाचं उत्पादन हे होत असते? बघा, आसाम बघा या राज्यामध्ये बघा सर्वाधिक उत्पादन बघा या ठिकाणी चहाचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, थायलंड. बघा, थायलंड या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा, थायलंडची बघा राजधानी बँकॉक थायलंड या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला विचारले पहिला रेल्वे मार्ग खालीलपैकी कोणता? बघा, भारतामधला पहिला रेल्वे मार्ग खालीलपैकी कोणता आहे? बघा, मुंबई ते ठाणे सन 1853 बघा भारतामध्ये या ठिकाणी पहिला रेल्वे मार्ग या ठिकाणी उभारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा पहिला भारत मंत्री होण्याचा मान खालीलपैकी कोणाला मिळाला? बघा, भारताचा पहिला भारत मंत्री होण्याचा मान खालीलपैकी कोणाला मिळाला होता? बघा, भारताचा पहिला भारत मंत्री होण्याचा मान बघा लॉ स्टॅनले यांना या ठिकाणी तो मान मिळाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मद्रास प्रांतामध्ये होम रूल चळवळ खालीलपैकी कोणाच्या नेतृत्वामध्ये सुरू झाली? बघा, मद्रास प्रांतामध्ये होम रूल चळवळ खालीलपैकी कोणाच्या नेतृत्वामध्ये सुरू झाली होती? तर या ठिकाणी बघा डॉक्टर ॲनी बेझंट यांच्या बघा नेतृत्वामध्ये होम रूल चळवळ ही सुरुवात झाली होती. प्रश्न क्रमांक 29 बघा, राष्ट्रीय गीत वंदे मातरम हे खालीलपैकी कशामधून घेतलं? बघा, भारताचं राष्ट्रीय गीत बघा वंदे मातरम आहे, तर ते खालीलपैकी कशामधून घेतलेलं आहे? बघा, वंदे मातरम बघा हे बंकिमचंद्र चटर्जी यांच्या आनंदमठ बघा या कादंबरीमधून वंदे मातरम बघा हे गीत घेतलेलं आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, स्वामी विवेकानंदांचे मूळ नाव खालीलपैकी कोणतं? बघा, स्वामी विवेकानंदांचे मूळ नाव खालीलपैकी कोणतं नाव आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 नरेंद्र बघा हे स्वामी विवेकानंदांचं बघा या ठिकाणी मूळ नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणाचा राजीनामा म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा हा मानला जातो? बघा, खालीलपैकी कोणाचा राजीनामा म्हणजे बघा बघा पंतप्रधान बघा यांचा राजीनामा म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा हा मानला जातो. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वोच्च न्यायालयामधील न्यायाधीशांची संख्या खालीलपैकी कोण ठरवतो? सर्वोच्च न्यायालयामध्ये बघा विचारले न्यायाधीशांची संख्या खालीलपैकी कोण ठरवतो? बघा, सर्वोच्च न्यायालयामधील बघा न्यायाधीशांची संख्या बघा या ठिकाणी संसद या ठिकाणी ठरवत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यसभा एखादा बघा अर्थविषयक विधेयक जास्तीत जास्त खालीलपैकी किती दिवस रोखून ठेवू शकते? बघा, राज्यसभा एखादा बघा अर्थविषयक बघा एखादं विधेयक असेल तर ते जास्तीत जास्त 14 दिवस या ठिकाणी रोखून ठेवू शकते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या एका घटना दुरुस्तीने लोकसभेचा कार्यकाळ 6 वर्ष करण्यात आला होता? बघा, खालीलपैकी कोणत्या एका घटना दुरुस्तीने लोकसभेचा कार्यकाळ 6 वर्ष करण्यात आला होता? बघा, 42व्या घटना दुरुस्तीने बघा लोकसभेचा कार्यकाळ 6 वर्ष करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा संमत करण्यात आलेला तो कायदा आहे? बघा, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती हा कायदा सन 1961 या वर्षी संमत करण्यात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये बघा कलम 51 अ मध्ये बघा मूलभूत कर्तव्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा, मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेच्या बघा कलम 51 ए मध्ये आहे, तर मूलभूत कर्तव्यांची एकूण संख्या विचारली आपल्याला किती आहे? बघा, मूलभूत कर्तव्याची बघा एकूण संख्या या ठिकाणी 11 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बावन कशी हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? बघा, बावन कशी हा काव्यसंग्रह सावित्रीबाई फुले यांच्या ठिकाणी बावन कशी या ठिकाणी काव्यसंग्रह आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शेतकरी संघाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, शेतकरी संघाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी बघा शेतकरी संघाची स्थापना त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले अतिपूर्वेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा विचारले अतिपूर्वेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, गडचिरोली हा जिल्हा बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा अतिपूर्वेकडचा या ठिकाणी तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 2011च्या जनगणनेनुसार भारतामध्ये लोकसंख्येची घनता खालीलपैकी किती चौरस किमी आहे? बघा, सन 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या बघा लोकसंख्येची बघा घनता 382 चौरस किमी. बघा, ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बिहारचे दुःखाश्रू असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बघा, बिहारचे दुःखाश्रू असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, कोसी या नदीला बघा बिहारचे दुःखाश्रू या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सलाल हा चिनाब नदीवरचा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? वा सलाल बघा हा चिनाब नदीवरचा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, सलाल बघा हा चिनाब नदीवरचा प्रकल्प जम्मू काश्मीर या राज्यामधल्या या ठिकाणी तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनंतगिरी बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, अनंतगिरी बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, अनंतगिरी बघा हे थंड हवेचं ठिकाण आंध्र प्रदेश या राज्यामधलं बघा थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोणार्क येथील सूर्य मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणार्क येथील सूर्य मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ओरिसा या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिलवाडा जैन मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? दिलवाडा जैन मंदिर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी राजस्थान या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय बनावटीचा पहिला रणगाडा खालीलपैकी कोणता? बघा, भारतीय बनावटीचा पहिला रणगाडा खालीलपैकी कोणता आहे? बघा, विजयंता हा भारतीय बनावटीचा ठिकाणी पहिल्या या ठिकाणी रणगाडा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये विचारले सर्वात जास्त लिंगगुणोत्तर प्रमाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? सर्वात जास्त बघा लिंग गुणोत्तर प्रमाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा, केरळ या राज्यामध्ये बघा सर्वात अधिक या ठिकाणी लिंग गुणोत्तर प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, श्रीनगर हे शहर खालीलपैकी कोणत्या एका नदीच्या काठावर आहे? बघा, श्रीनगर बघा हे शहर बघा झेलम नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र बघा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? केंद्रीय कापूस संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र बघा नागपूर या ठिकाणी आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कार्निवल हा सण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा, कार्निवल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि पहा, आपल्याकडे बघा नवी मुंबई महानगरपालिका भरती बघा अतिसंभाव्य 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये आपण सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व IMP PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.